You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
50 वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं. या 50 वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं, राज्याचं मंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं, खासदारकी मिळाली, पण आम्ही 50 वर्षामध्ये कोणालाही धमकवलं नाही, कधीच धमकवलं नाही आणि याचा अभिमान आम्हाला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मला 13 मेला 3 नंबरचं बटन दाबून, आणि 3 नंबरचं बटन पहा कसं पांडुरंगाने दिलं की मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं म्हणून 3 नंबरचं बटन आपण दाबावं.